akola कृषी उत्पन्न बाजार समितीत तुरीचे दर नऊ हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलवर स्थिरावले आहे, तर सोयाबीन हरभऱ्याला कमी भाव मिळत आहे. यामुळे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चही निघणं कठीण झालं असल्यामुळे त्यांच्या चिंतेत भर पडली आहे. यावर्षी उशिरा पेरणी झाली, यामुळे उत्पादनावर परिणाम झाला असताना कसेबसे तरलेले पीक परिपक्वतेच्या अवस्थेत असताना अतिवृष्टी झाली, परिणामी उत्पादन घटले. सोयाबीन कापूस उत्पादनावर परिणाम झाला. सोयाबीनचा उतारा काही ठिकाणी हेक्टरी तीन ते चार क्विंटलच्या वर गेला नाही. त्यातच सोयाबीन काढणीपासून दर गडबडल्यानं शेतकऱ्यांना अल्प दरात विक्री करावी लागत आहे. akola कृषी उत्पन्न बाजार समितीत तुरीला नऊ हजार सहाशे रुपयांवर प्रति क्विंटल दर मिळत आहे, तर सोयाबीन हरभऱ्याचे दर कमी असल्यानं यामध्ये उत्पादन खर्चही निघणं कठीण झालं आहे. यामुळे शेतकरी चिंताग्रस्त आहे.